बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, म्हातारपणी पण जोश बघा किती आहे म्हातार बाबांच्या. साधा काम नाही फाटी फोडायचा. कोकणची माणसं, नाही तर आमचं पोर तर बघा मरतात आहे अजून. बाबाने फोडली पण.
कुत्ता कशाला?
जोरात काढतो ना.
बाबा, पुढे जोक काढू नका.
बाय.
बस, संध्याकाळची फाटी फोडायची मस्त.
तात्याने कमर काय लवली वाटते शाप तुमची. तुमच्या म्हातारीला सांगा. ते नाही झेपत तर कशाला करायचे काम, वय झाला.
अरे तुझ्या गांडीत पाय, तू वर टाक.
तू
इकडे टाक ना वर.
तू कधी सांगतोस मला का मेहरबानी सांगतोस का?
बस सोट्या बोलला, आता कॅमेऱ्यात आला असेल.
विमान सोट्या बोलला, सोट्या हा सोट्या टू.
<laughs> इकडं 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 बघून सांग.
हा सोट्या टू आहे.
आहे तात्या कुठनी शिवर्ड पोर आणलं आज शिकवलं.
सोट्याच्या भावामध्ये पावर नाही.
ओ तात्याने जेव्या ना कुठे त्याला हो? का हो? हा निसा बश्या गेलाय बाई. ही कुऱ्हाड कोणची आणली हो?
पुष्पा. माग मार, माग शेंडीवर मार.
बाबा काय का? अरे बोल आता, बोल आता, काय बोलत का नाही? एवढी मस्त काढतो व्हिडिओ.
तू कॅमेऱ्यात बघ लावड्या, व्हिडिओ नुसतं काढून फायदा नाही.
दिसतंय मला म्हणून तुमच्याकडे बघताय. फरा पटापट. हा बघा, हा मरतोय बघा.
पुढं मार, पुढं मार, आय खाली कुऱ्हाडीची माझ्या मार.
चप्पल कोणत्या घातली?
हा मान बिन मारी.
बाई.
नाही, काय पागल झालास काय?
मग ताते ना पियानो कोणचा हाया ना ना.
तात्यांच्या काळातला आहे पियानो.
यांना वाजवता ये.
बघ. अरे पिया.
नाही. फाटी.
हो तात्यानं, हा पियानो वाजवायचा का तुम्ही? हो तात्यानो.
बाय. दाखव रे.
हा पियानोला काय केला तुमच्या काळातल्याला?
पोलिओ झाला.
<laughs> No, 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 no.
ठेव बाबा.
सोनापुरात गो मारतो त्या पोरीचं नाव कसं
शिकवलं नाही बरोबर.
शिकवलाय.
मी घेऊ काय?
तुला आता मोठा हूद आला असेल.
बेसावाज बघू दे कसा फोडतो ता. हा बसला दोंडीवर, त्याला काम नाही धंदा. त्याला फुकटच आणला वाटतं.
ते बनवलं ते
<laughs> काम नाही करीत, काय नाही करीत.
सोट्याच्या सोबतीला आलो मी.
मी आला का भीती वाटते का त्याला? वाघ नेल.
आता चला चला ए बाबा बोललं फाटी पडून झाली, चला. कसली मजुरी?
मजुरी द्या मजुरी, पैसा पैसा.
वडापाव खाल्ली ना दुपारी.
वडापाव काय फाटी
बघा.
मजुरी द्या.
मजुरी घरी बघता वडापाव. हा.
500 रुपये.
ओ म्हातारा बाबा आहे ना, द्यासा हो 2-2 रुपये.
जल्दी जेवणा सुट्टा दिली खाया.
अरे सुकटावर सुकटावर मेलो, काम पण नाही गेली, मजुरी हवे मिळाल्या ना.